हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये.
आणि तिकडे यायला आहे ना म्हणून
तर कसे आहात सर्वजण?
असं नाही तर चांगलं.
तर आम्ही आलेलो आहे बागत.
हे तिकडे बी पडले.
बघा केवढी मोठी बाग आहे.
मग तिकडेच असतं की
ये.
नाही,
जिथं यायला पप्पा सांगितलं जिथं यायला तिथं पाडायचं.
मी ड्रीप बसवते.
दिवाळीचा फटाकडा वाजवते.
नाही तर कुठं पाडू आता? इथंच खाली पाडू का?
हा हा फट.
हो का, देव कसं करते बघा. हा पाड जय हनुमान. हा हो का, असं पाडायचं.
उई, दे ना.
दाखवते, ही दाखव. ओके, असं असतंय.
हम्म.
तर टोका
सोड. हे असं असतंय, तिथे नाही घुसवायचं, मग त्याला बीळ पडतं, मग ही ड्रिपर लावायचा. हा का, असा ड्रिपर लावायचा.
कुठं मम्मी ह्याला कुठं पाडू? इथं पाडू का मम्मा? इथं पाडू का?
असं दाबायचं ड्रिपर. हो का, हा बसला ड्रिपर.
हा हा
आणि फटाकडा पण वाजला. या
चारशे रुपयाचं बॉक्स.
चारशे रुपयाचे ते शंभर आहेत. एक एक ड्रॉपर चार रुपयाचा.
ड्रॉपर का ड्रिपर
ती जी काय असेल ती.
ड्रॉपर
डायपर
कस काय फटाकडं पट फट्ट वाजतंय.
आणि इथं जोडायला ताकद लागते हनुमान.
तर बघा आपली बाग किती मोठी झालेली आहे. आता पुढच्या वर्षाला माल येणार.
पुढच्या वर्षी कसं काय मार इथं कुठं शकत नाही.
सकाळ सकाळ रानात
आशीर्वाद लय पडले म्हणून असं
आज फ्रेश वाटतंय.
साडे दहा वाजले पण कळा नाहीत. नऊ वाजल्यापासून आलं रानात.
पाडा साहेब पटापटा.
पाहिलं तुम्ही हात दुखायला लागला माझा.
तर वातावरण खूप छान झालंय, मजा येते खूप काम करायला.
छान आहे मम्मा. इथं तो इथं मोठं आहे. इथं पड
हा पाडते तर हातापाशी.
तो का तिथं नाही घुसवायचं.
शेतकऱ्याच्या पोरांना काम सांगायला लागत नाही, सगळे येतात. शेतकऱ्याच्या बायकोला कशी सगळे येतात तशी शेतकऱ्याच्या पोरांना पण सगळे काम येतात. एकदा सांगितलं की दुसऱ्यांदा सांगायची गरजच नाही, आहे का नाही? देव देवाने माझ्या लय काम केलं आज.
दुखायला लागलं. शिरापाशी दुखायला लागलंय मला.
दुखायला लागलो मी आता. जाऊ दे आता, घरीच जायचं एवढं पाडून दे.
शिरापाशी नाही, मी काकीकडे जाणार.
हो का, एवढं एक दोन चार झाल्या दोघा आहेत ना. आणि ही तिसरी आता होईन, ही तिसरी होईन आणि ही ही आणि ह्याच्या पलीकडची दोघा ती ही दोन चार झालेल्या आहेत. आणि ही आता तिसरी होणार. चार पाच झाले झाले.
अर्ध्या तासात एक चारी.
अरे नाही, वीस मिनिटात एक चारी होती मित्रांनो.
अजून एक
चाळीस
एवढ्या लांब चाऱ्यात दाखव की इथनं.
एकच तास झालं का मग साडे दहा साडे नऊला आलो आपण.
पावणे दहाला आलतो, साडे दहा.
लगेच होते मित्रांनो चालेल. मजा पण येते आज काम करा असं ऊनही नाही म्हणून.
एनर्जी वाट.
मग आणायचं का अजून एक पुडा?
देवता जीव जातोय ते आणि
आणू नाही.
मी नाही,
<laughs>
<laughs> कटाळा.
कटाळा देव, कटाळा दा.
मी एवढं लांब झाले ना, मी काकीकडे जाणार.
काकी तर जाणार आणि तिकडे जाळी बसून घेतली बघा आम्ही.
तो का तिकडे जाई बसवले का बसवले ग का?
हम्म? काय काढायचं तुला काय बसावं हे कुठं काढलं?
देव इकडे बघ देव.
हो ना.
हाय कर, हाय हाय कर, हाय कर.
बसवावं लागती. हाय बांधकरी लय ताप देतात. बसवा आपलं जाळी टाकली म्हणजे कुणाची किरकिर नको आणि कुरकुर नको, हाय का नाही?
कुरकुर नको, कुरकुर कुरकुर
मग काय
कुरकुरा कुरकुरा हो
नको.
त्यांचा घास येतोय आपल्या बागत. झाडं यायना उजाऱ्या.
माझ्या बागात.
आता कडेला झाडं लावलीत बघा, पण त्यातले एक ते दोनच झाडं आली, त्या घासाने झाडच येईना.
इथं ड्रिपर लावा रे.
मग आपलं हा
हम्म ती सावली पडल्यामुळं ही
इथं इथं एक ड्रिपर लाव, इथं ड्रिपर लाव नाही तर.
पलीकडचं हा पलीकडचं रान काय आपलं नाही, त्याच्यामुळं काय होतं जरा कुरकुर करण्यापेक्षा आपलं
हो का ही आहे आपलं, त्या पलीकडचं ही पण आहे आपलं, पण ही नाही आपलं. ही पण घ्यायला पाहिजे आपण, ही पण रान घ्यायचं, ह्यात पण द्राक्ष लावायची.
आपली जाळी वाढलेली बरी. हं? कुठलं इकलं तर घ्यायचं का बळच घ्यायचं?
इथं पण एक बी मामी, इथं पण एक बीड आहे, इथं एक बीड आहे आणि इथं एक बीड आहे.
हं? इकलं तर घ्यायचं, बळच कुठं घ्यायचं?
या दोन्ही साईडला बीड आहे.
तर आपले खूप बाग झालेला आहे आपल्या इथं.
आपलीच आपल्याला हाय ना खंडी बरोबर.
<laughs> एवढी बाग झाली का आता बापा औषध मारून मारून कंटाळते ना.
नोकरी शेती दोन्ही नाही जुळत.
हम्म.
झालं घरी. बाय बाय, मी चाललो काय
Very good. राहिलं
Tata bye bye.
Bye bye कर.
तिथली नाही काढली का देव?
देव गेला काकीकड. पलीकडं काय पलीकडं ह्याच्या पलीकडे का नाही, त्याच्या पलीकडे एक पेरूचं रान आहे, ते आपलं.
थोडे यायला लागलं,
दुखतंय लय जोरात बोट.
सवय नाही ना कामाची त्याच्यामुळे.
तार ओढून झाली का आता ही झालं.
अशी तार बाइंडिंग केली मोठ्या बागात, नवीन ड्रीप टाकली. खालची ड्रीप होती ना त्याला शार गुतून गुतून पाणी पडा ना, त्याच्यामुळे मग अशी ड्रीप टाकून घेतली आम्ही आणि त्याला असं बाइंडिंग केलं. तो व्हिडिओ टाकेल मी.
अशी बायनी अख्खी बाग ती मोठीवाली बाग आहे ना ती मित्रांनो.
हम्म. एकट्याला नाही, पोरं असली म्हणजे काम करू वाटतं. एकटीने काय काय होणार, एकाने धरावं लागतं एकाने. आ आ आणि जा हाय काकी रानात. बर बर करते मी, जा.
बोल.
हा हा करते की, थांब की दोन मिनिटं.
<laughs> हम्म.
हा जा. चला असू द्या, जायचं घरी. पुढं आला आहे त्याला,
हात बघा लाल लाल हातात आता
त्याला लय जोर लावावा लागतंय ना.
दाखव तुझा हात.
काम करताना काय नाही वाटत हो, पण ते काम झालं का नाही मग जाणवतं. इथं तर फुगायला लागलं थोडं.
झोप झोपून सकाळी उठलं ना लय झोप.
चला बाय. कशी आली बाग आपली नवीन. आणि व्हिडिओ मी रुष्टाकापासून बाग येईपर्यंत सगळे व्हिडिओ आहेत माझे, ते नक्की बघा माझ्या चॅनलवर. साधना शिंदे ब्लॉग म्हणून चॅनल आहे, त्याच्यावरती बघू शकता. आणि मी आत्ता काय व्हिडिओ अपलोड करू शकत नाही, कारण की माझ्या व्हिडिओ यूट्यूबमध्ये कुठला तरी चुकीचा व्हिडिओ गेला, तर ते यूट्यूबने तो व्हिडिओ डिलीट केला आणि आठ दिवस काही व्हिडिओ मला टाकता येणार नाही आहेत. आठ दिवसानंतर ते आपोआप व्हिडिओ ॲक्सेप्ट करतात, आठ दिवसानंतर व्हिडिओ. चला बाय.
तर बाय सर्वांना. आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कशी आहे बाग कमेंट करून सांगा. तर बाय सर्वांना.